नेवासा शहरातील प्रभाग सोळामध्ये भुयारी गटारींच्या मागणीसाठी नागरिकांचं उपोषण, लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. नेवासा शहरातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये भुयारी गटारींच्या मागणीसाठी या भागातील नागरिकांनी शुक्रवारी बारा जानेवारी रोजी नगरपंचायत चौकात नागरिक व महिलांनी उपोषण केले. मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांच्या सूचनेनुसार नगरपंचायतचे प्रभारी कार्यालयीन अधीक्षक भाऊसाहेब म्हसे यांनी दिलेल्या एक महिन्यात काम सुरू करू या दिलेल्या लेखी आश्वासनानंतर सदरचं उपोषण मागे घेण्यात आलंय. नेवासा येथील प्रभाग क्रमांक सोळामध्ये भगवान पंडुरे यांच्या घरापासून उघड्या नाल्यामुळे या भागात दुर्गंधी वाढल्यानं या भागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असल्यानं या भागातील महिलांसह नागरिक भुयारी गटारींच्या मागणीसाठी उपोषणात सहभागी झाले. वास्तुशिल्पकार राजेंद्र परदेशी, सतीश पंडुरे, ज्ञानेश्वर आगळे, मनोज गरुटे यांनी या उपोषणाचं नेतृत्व केलं. या उपोषणस्थळी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, इंजिनियर सुनीलराव वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, प्रभाग सोळाचे नगरसेवक फारुखभाई आतार, ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य निरंजन डहाळे, नगरसेवक संदीप बेहळे, भाजपचे शहर अध्यक्ष मनोज पारखे, शिवा मोरे, संतोष पंडुरे, अण्णा पटारे, विकास चव्हाण, रणजित सोनवणे, जालू गवळी, बंडू सचदेव, मोहिनीराज सरगय्ये, गणेश गरुटे, जयदीप जमादार, अजितसिंह नरुला यांनी उपोषणात सहभाग नोंदवून उपोषणकर्त्यांशी चर्चा करून पाठिंबा दिलाय. यावेळी नगरपंचायतचे प्रभारी कार्यालयीन अधीक्षक भाऊसाहेब म्हसे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन मागणी समजावून घेतली आहे. यावेळी उपोषणकर्त्या स्मिता पंडुरे, कविता आगळे, अनिता कुंढारे, राजश्री आगळे, राखी गरुटे, ज्योती पंडुरे, सोनाली परदेशी, माया गरुटे यांच्यासह नगरपंचायतचे विलास आर्ले, प्रताप कडपे यांच्यासह प्रेस क्लबचे सदस्य, नागरिक उपस्थित होते. यावेळी उपोषणकर्ते राजेंद्र परदेशी, सतीश भगवान पंडुरे, ज्ञानेश्वर आगळे, मनोज गरुटे यांना ज्यूस देऊन हे उपोषण सोडविण्यात आलंय. उपोषणकर्ते सतीश भगवान पंडुरे यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.